नमस्कार मंडळी, मी आकाश आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये आणि आपली भटकंती पुन्हा सुरू झालेली आहे. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत केळेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी. बघू शकता हेमाडपंथी मंदिर आहे, दगडी बांधणीतलं. हे सुद्धा यादवकालीन मंदिर आहे. आणि आपण याच्या आधीचा जो ब्लॉग केला टहकारी मंदिराचा, तिथेच मला या मंदिराची माहिती कळाली आणि तिथेच चार किलोमीटरच पुढे मी आलेलो आहे. आणि मगाशी आपल्यासोबत जे गावकरी होते तेच मला इथे घेऊन आलेले आहेत. तर हीच आहे गावकऱ्यांची माणुसकी जी अजूनही जिवंत आहे आणि त्यामुळेच आपल्याला हा ब्लॉग करायला भेटत आहे. तर या मंदिराचं महत्त्व असं आहे की ज्यांना अंगावर कोड वगैरे उठलेले असतात तर इथे बाजूला कुंड आहे, तर त्यामध्ये स्नान केल्यानंतर ते कोड बरे होतात असे अशी मान्यता आहे. आणि खूप काही इतिहास आहे या मंदिराबद्दल, तो आपण पुढे जाणून घेणार आहोत. तर मंदिरांची आपली सध्या सिरीज चालू आहे हेमाडपंथी बांधणीतल्या, आणि हे अननोन प्लेस मला समजलं आणि लगेच मी इथे आलो. तर चला आता या ब्लॉगमध्ये आपण या मंदिराची माहिती जाणण्याचा प्रयत्न करू. आतमध्ये काय काय आहे, या मंदिराची बांधणी कशी आहे, माहिती काय आहे ते सुद्धा आपण बघूया. तर तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. keleshwar mahadev mandir हे नगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील केळी रुम्हणवाडी या गावात स्थित आहे. हे गाव अतिशय दुर्गम भागात मोडते, त्यामुळे या तीर्थक्षेत्रापर्यंत जाण्यासाठी स्वतःच्या गाडीने जाणे सोयीस्कर ठरते. मंदिरापर्यंत जाणारा रस्ता सह्याद्री डोंगर रांगेतून जातो. निसर्ग सौंदर्याचा आनंद घेत कधी आपण मंदिरापर्यंत पोहोचतो हे कळतच नाही. हे मंदिर नाशिकपासून पन्नास, मुंबईपासून एकशे ऐंशी आणि पुण्यापासून एकशे साठ किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच जवळचे रेल्वे स्थानक इगतपुरी आणि नाशिक रोड हे आहे.
तर मंडळी बघू शकता मागे keleshwar mahadev mandir, तिथे तर आपण जाणार आहोतच, पण त्यापूर्वी या मंदिराची थोडक्यात आपण माहिती जाणण्याचा प्रयत्न करू. तर इथे माझ्यासोबत आहे इथले स्थानिक गावकरी. काय नाव तुमचं?
सदाशिव महाराज परती.
ओके, तर यांच्याकडनं आपण या मंदिराची थोडक्यात माहिती जाणून घेऊ. तर हे कधीचं मंदिर आहे आणि काय महत्त्व या मंदिराचं?
ये मंदिर म्हणजे अकराव्या शतकातले, अकराव्या शतकातलं असताना तिथं फक्त अगोदर त्याच्या अगोदर पिंडच होती नुसती.
अच्छा. हां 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 हां
आणि त्यानंतर मग एक कर्नाटकमधून एक राजा आला, तो राजाला महारोग होता आणि तो त्र्यंबकेश्वरला तो महारोग घालवण्यासाठी चालला होता.
हां हां अच्छा. हां हां हां
त्याला माहिती मिळाल्यावर आणि तो पण त्याला तिथपर्यंत न जाता आल्यामुळं तो इथंच थांबला आणि इथं देवाला विनंती केली का बा माझा महारोग बरा व्हावा म्हणून मला तू इथंच मला दर्शन दे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
त्याला इथं भगवंतानी दर्शन दिलं, त्याचा महारोग घालवला आणि तेच गौतम कुशावर्त ते तीर्थ इथं आणलं आणि त्याचा तो रोग घालवला.
हम्म. अच्छा. हम्म, हम्म.
म्हणून याला म कोड आणि महारोग हे इथं या तीर्थावर इथं आंघोळी स्नान केल्यानंतर बरी होतात, असा हा या क्षेत्राचा महत्त्व आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
कोणाला पाच स्नानामध्ये गुण येतो, काहींना अकरा लागतात, काही सोळा करतात, ज्याच्या ज्या जशी इच्छा असते त्या पद्धतीने त्या ते होतात आणि ते तो रोग बरा होतो.
हां हां. अच्छा. हम्म, हम्म. अ, यांनी खूप चांगली माहिती दिलेली आहे, तर धन्यवाद तुमचे. तर आता आपण प्रत्यक्ष आतमध्ये जाऊ आणि दर्शन घेऊन तसेच मंदिरसुद्धा बघू. केळी रुम्हणवाडी हे गाव निसर्गरम्य वातावरणात आढळा नदीच्या किनाऱ्यावर वसलेले आहे. या नदीच्या काठावरच keleshwar mahadev mandir स्थित आहे, ज्यामुळे या स्थळाला आध्यात्मिक आणि निसर्गसंपन्न वातावरण प्राप्त झाले आहे. keleshwar mahadev mandir हे एक प्राचीन आणि जागृत shiv mandir म्हणून ओळखले जाते. हे मंदिर स्थानिक लोकांमध्ये अत्यंत श्रद्धेचे केंद्र आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी येथे विशेष पूजन आणि उत्सव साजरे केले जातात, ज्यात अनेक भक्त सहभागी होतात. केळेश्वर मंदिराजवळील तीर्थात स्नान केल्याने त्वचेच्या रोगांपासून मुक्ती मिळते, अशी स्थानिकांची श्रद्धा आहे. अनेक भक्त या तीर्थात स्नान करून आरोग्य लाभ मिळवतात, असे मानले जाते. तर मंडळी, या ठिकाणी आपल्याला एक छोटा मेंबर भेटलेला आहे. काय नाव तुझं?
आयुष.
हां, कुठं राहतो?
तिकडवर.
ओके. या मंदिराबद्दल माहिती आहे तुला? काय माहिती?
जुना मंदिर पाडला आणि तिथे एक टबा तुला बॅनर लावला तिथला.
हां. अरे बाप, नंतर मग काय झालं?
नंतर
हे परत बनवलं का मग?
हा.
शाळेत जातो?
पहिली.
पहिली. तर मंडळी, आता आपण मंदिराच्या आतमध्ये जात आहोत आणि बघू शकता सुरुवातीला इथे नंदीची मूर्ती आहे आणि इथे सुद्धा आहे. कदाचित ही प्राचीन असावी आणि ही हे आत्ताचं बांधकाम दिसत आहे. आणि बघू शकता बाहेरून मंदिराचं स्ट्रक्चर, खालचा जो पॅच दिसत आहे तुम्हाला हा पूर्ण दगडी पॅच आहे, म्हणजे दगडी बांधकाम आहे त्या काळातलं. पण वरती जो कळस दिसतोय रंगीबिरंगी तो नंतर गावकऱ्यांनी तयार केलेला आहे. मला असं कळालं की तो थोडासा ढासळला होता प्राचीन, म्हणून त्यांनी पुन्हा हे रिस्ट्रक्चर करण्यात रिस्ट्रक्चरचं काम केलेलं आहे. तर बघू शकता आता या मंदिराच्या बाहेर जास्त शिल्प नाही आहे, जसे हेमाडपंथी मंदिराच्या बाहेर जसे ब खूप शिल्प असतात तसं नाही आहे. पण बघू शकता इथे काही देवी देवतांच्या मूर्त्या आहेत. इथे एक मूर्ती आहे, त्याला शेंदूर वगैरे लावण्यात आलेलं आहे. तसंच इथे गणपतीची मूर्ती आहे, त्यानंतर प्रवेशद्वार आहे आणि इथे सुद्धा मूर्ती आहे, विष्णूची मूर्ती आहे आणि ही सुद्धा एक मूर्ती आहे, माहीत नाही कसली आहे. तर इथे खाली सुद्धा एक मूर्ती आहे, बघू शकता. तर अशा ठराविक मूर्त्या कोरलेल्या आहेत आणि काही भौमितिक रचना आहे. तर बघू शकता आता प्रवेशद्वार, प्रवेशद्वाराचं कोरीव काम जबरदस्त आहे, एक डिझाईन पॅटर्नमध्ये तयार केलेलं आहे. तर त्यालासुद्धा काही भौमितिक रचना वगैरे आहे, बघू शकता. तर या साईडला सुद्धा आहे, मुखवटे आहेत, बघू शकता. आणि इकडे मूर्ती आहे कुठल्या तरी प्राण्याची. तर मंडळी आता खरी मजा येत आहे, कारण की आता इथे थोडासा हलका पाऊस सुरू झालेला आहे. मे महिना आहे तरी पण अवकाळी पाऊस सुरू आहे नाशिकमध्ये सध्या. तर उन्हा उन्हापासून थोडंसं आपलं दिलासा भेटलेला आहे आपल्याला, मस्त वाटतं, एकदम थंड झालो आहे. मगाशी उन्हाने खूप हालत खराब झाली होती. तर बघू शकता आता इथे मागे हे पवित्र कुंड आहे आणि मंदिराच्या शेजारीच आहे. आणि मगाशी आपल्याला गुरुजींनी सांगितलं की इथेच ज्यांना कोड वगैरे असतात ते इथे येतात, स्नान करतात आणि त्यानंतर त्यांना फरक पडतो. तर खूप जबरदस्त कुंड आहे आणि बघू शकता पाणी खूप आहे. मे महिना आहे तरी पण खूप पाणी आहे. आणि इकडे बघू शकता या कुंडाला सुद्धा साईडने असे शिल्प वगैरे कोरलेली आहेत. विष्णूची मूर्ती आहे, गणपतीची मूर्ती आहे, तसंच कमलपुष्प आहे. आणि खाली बघू शकता त्या गौमुखातून पाणी पडत राहतं, पण आता सध्या उन्हाळा असल्यामुळे पाणी नाही पडत आहे, पण जितकं पाणी साचलेलं आहे तेच आपल्याला इथे बघू शकता पाहायला मिळतं. तर हेच तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून इथे आलो. तर आता पावसाचा थोडासा आनंद घेऊ आपण. तर बघू शकता आता मंदिराच्या आतमध्ये आलेलो आहोत आणि बघू शकता हा सभा मंडप आहे आणि इथे काही जास्त कोरीव काम आपल्याला पाहायला मिळत नाही, फक्त वरती घुमट आहे आणि तिथे सुद्धा कमलपुष्पाचं शिल्प आहे आणि तिथे हा घंटा लावण्यात आलेला आहे. आणि या साईडला बघू शकता इथे गणपतीचं मंदिर आहे, तर तिथे आपण जाऊ.
तर बघू शकता आता इथे मी आलेलो आहे. इथे गणपतीचं मंदिर आहे. म्हणजे तेव्हा इथे दुसरी कुठली मूर्ती असेल, पण आता सध्या इथे गणपतीची मूर्ती स्थापन करण्यात आलेली आहे. पण इथलं कोरीव काम बघू शकता, कमलपुष्पांचे शिल्प आहे आणि हा जो स्तंभ आहे याला सुद्धा कोरीव काम करण्यात आलेलं आहे. आणि दीप प्रज्वलन करण्यासाठी इथे हे बघा, इथे सुद्धा एक आहे आणि मध्ये आहे गणपतीची मूर्ती. तर चला आता इथं थोडंसं वाकून जावं लागतंय, बघ खूप खाली आहे, असं वाकून जावं लागतंय. बघा इथे शिल्प आहेत, हे बघा इथे शिल्प आहे. त्यानंतर इकडे सुद्धा एक शिल्प आहे, हे बघा. आपल्यासोबत इथले पुजारी आहेत. तर काय नाव तुमचं?
बबन वैष्णव,
ओके, तर आपल्यापेक्षा जास्त माहिती हे देऊ शकतात.
म्हणजे बैरागीच आहे पण आडनाव वैष्णव.
अच्छा, ओके,
इथं म्हणजे इथं यायची, या तीर्थाची आंघोळ करायची.
अच्छा,
आंघोळ केल्यानंतर हे कोड तीर्थ आहे, तर तिथं आंघोळ केल्यानंतर पाणी घालायचे देवांना, बेलफूल, अभिषेक करायचा दुधाचा.
ओके, अच्छा,
अभिषेक केल्यानंतर आ अकरा प्रदक्षिणा घालायच्या, सोमवार उपवास धरायचे
हां,
आणि हे कोड रिपेअर होतं. अकरा सोमवार करायचे उपवास.
अच्छा, ओके,
आणि फार म्हणजे आमची जवळजवळ इथं चौथी पिढी, म्हणजे आम्हाला अनुभव जास्त आहे.
अच्छा, अच्छा,
जवळजवळ पंचवीस ते तीस टक्के लोकांना इथला फरक आहे कोडाबद्दल, जे सफेद डाग येतात ना अंगावरती त्याच्याबद्दल.
ओके, ओके, बरोबर. हे मंदिर पारंपरिक भारतीय मंदिर स्थापत्य शैलीचे एक उदाहरण मानले जाते. मंदिराच्या रचनेत मुखमंडप, सभामंडप, अंतराळ आणि गर्भगृह यांसारख्या रचनात्मक घटकांचा समावेश आहे. या मंदिराच्या परिसरात निसर्गसंपन्न वातावरण आहे, जे भक्तांना मानसिक शांतता आणि आध्यात्मिक अनुभव प्रदान करते. keleshwar mahadev mandir हे धार्मिक, सांस्कृतिक आणि निसर्गसंपन्नतेचे संगम असलेले स्थळ आहे. या मंदिराला भेट देऊन भक्तांना आध्यात्मिक समाधान आणि मानसिक शांतता प्राप्त होते. तर मंडळी, अशा प्रकारे हे जे keleshwar mahadev mandir आहे ते आपण बघितलेलं आहे आणि मस्त मंदिर होतं. ॲक्च्युली या मंदिराची बांधणी जरा वेगळीच आहे, मला हेमाडपंथी तर वाटत नाही, कारण की इथला दगड थोडासा वेगळा आहे. आत्तापर्यंत आपण जितके काही हेमाडपंथी बांधणीतले मंदिर बघितलेले आहे तुम्हाला तर लक्षात येतच असेल. जसं की आपण ढग्या डोंगराचा जो ब्लॉग केला होता प्रतिजेजुरीचा, ते जे मंदिर होतं प्राचीन, त्याच टाईपचं हे मंदिर वाटत आहे. तर मस्त होतं, खूप कमी शिल्प वगैरे कोरलेली आहेत, पण खूप प्राचीन आहे. ह्या दगडाला पॉलिश केलेला आहे म्हणून तुम्हाला असं वाटत असेल, पण खूप प्राचीन आहे. तर चला आता हा व्लॉग आपण या ठिकाणी इथेच थांबवत आहोत. आणि जर तुम्हाला हा व्लॉग ही माहिती आवडली असेल तर एक लाईक करा आणि ज्यांच्यापर्यंत असे नवीन माहिती किंवा व्हिडिओ शेअर करायचा असेल त्यांच्यापर्यंत शेअर करा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता भेटूया पुढच्या कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.